नमस्कार, मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल, आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात पी बी न्यूज, जनतेचा साथी आणि बहुजनाचं प्रतिबिंब. डॉक्टर मिलिंद रणवीर यांच्या दोन आंबेडकरी विचारधारेच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा. आता आंबेडकरी चळवळीच्या साहित्य जगताशी निगडीत असलेली बातमी सविस्तरपणे पाहूया. नॅशनल इन्शुरन्सचे रिटायर्ड डी जी एम आणि विविध संस्था संघटनाशी निगडीत असलेले डॉक्टर मिलिंद रणवीर यांच्या विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानवी अधिकाराचे उत्थान आणि बहुआयामी व्यक्तिमत्वाचे मूळ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवारी नऊ जून रोजी ठाणे येथील काशीराम घाणेकर सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रकाशन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर हे होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते लेखक डॉक्टर मिलिंद रणवीर यांच्या या दोन पुस्तकाचं प्रकाशन झाल्यानंतर बोलताना सर्वच मान्यवरांनी या पुस्तकांचं भरभरून कौतुक केलं. डॉक्टर रणवीर यांचंही कौतुक केलं. आंबेडकरी चळवळीत नव्याने आंबेडकरवाद समजून घेताना नव्या अभ्यासकांना हे दोनही पुस्तकं म्हणजे एक दिशादर्शक असतील, मार्गदर्शक असतील अशा प्रकारचे गौरवोद्गार या मान्यवरांनी काढले. त्याचबरोबर विविध मान्यवर लेखकाचा संदर्भ घेऊन हे पुस्तकं बनवले असल्यामुळे याचा एक मोठा आधार या विद्यार्थ्यांना पुढच्या काळात होईल अशी भावनासुद्धा अनेकांनी व्यक्त केली. त्याचबरोबर यावेळी बोलताना मान्यवरांनी डॉक्टर मिलिंद रणवीर यांना शुभेच्छा देत असताना त्यांनी पुढील काळामध्ये वैचारिक लेखनाकडे वळावं आणि दिशादर्शन करणारं लेखन करावं अशा प्रकारचा आग्रहसुद्धा धरला. यावेळी बोलताना औरंगाबादचे माननीय मुकुंद सोनवणे यांनी बौद्ध धर्माच्या विचारात आणि आचरणात फरक करणाऱ्या व व्यक्तींवर आणि तशा वृत्तीवर कडक शब्दामध्ये ताशेरे ओढले. तसेच यावेळी बोलताना दिलीप पवार यांनी सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून समाजातील अधिकाऱ्यांनी, राजकारण्यांनी कार्य करावे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली. यावेळी प्रमुख अतिथी, विशेष अतिथी प्राध्यापक आनंद देवडेकर यांनी बोलताना प्रारंभीच डॉक्टर मिलिंद रणवीर यांनी जुळ्याला जन्म दिला, म्हणजे एकाच वेळी दोन पुस्तकाचं प्रकाशन घडवून आणलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. आणि पुढे बोलताना बौद्ध धर्माशी बौद्ध धर्मावरती भाष्य करताना ते असं म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या धम्माचा व बावीस पत्नीचा अनुकरण आपल्या व्यवहारिक दैनंदिन जीवनात केले तर आपण आपोआपच त्यामुळे आपल्याला सुख, समाधान व शांती प्राप्त होईल, अशा प्रकारची भावना यावेळी बोलताना आनंद देवडेकर यांनी व्यक्त केली. तर प्रकाशन सोहळ्याचे प्रमुख अतिथी साहित्यिक डॉक्टर प्रदीप आगलावे यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले की डॉक्टर बाबासाहेबांचे विचार सत्तेत असलेल्या विद्यमान सरकारने जर अंमलात आणले असते तर हा देश कधीच महासत्ता बनला असता. त्याचबरोबर विद्यमान सरकारने जर गांभीर्यपूर्वक शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे पाहिलं असतं आणि देशामध्ये खरोखर समस्याचे निराकरण केलं असतं आणि त्यासाठी जर राज्य समाजात आणला असता तर आज या देशामध्ये प्रमुख प्रश्न होऊन बसला शेतकऱ्याच्या आत्महत्येचा, तो झाला नसता, अशा प्रकारची भावना प्रदीप आगलावे यांनी यावेळी सोहळ्याचे अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक, धार्मिक, आर्थिक बाबतीत वंचित समाजासाठी कार्य केले. त्यांनी समानतेच्या पातळीवर सर्वांना आणून ठेवण्यासाठी जेवढी त्यांची संख्या तेवढे प्रमाणात त्या त्यांना देशातील संसाधनात हिस्सा मिळावा यासाठी प्रयत्न केल्याचं प्रतिपादन डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी यावेळी बोलताना केलं. त्याचबरोबर देशाला व जगाला बौद्ध धर्माशिवाय दुसरा पर्याय नाही असंही ते यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी बोलताना त्यांनी असं सांगितलं की मी अलीकडेच आंध्र प्रदेशात जाऊन आलो तर तेथील काही नवोदित लेखकांनी बाबासाहेब आंबेडकर संदर्भात लिहिलेली पुस्तकं त्यांना भेट दिली. ते बोलले त्यांची भाषा मला कळत नसेल किंवा माझी भाषा त्यांना कळत नसेल, परंतु त्यांच्याही मनात आणि माझ्याही मनात बाबासाहेबांबद्दल असलेला आदर हा सारखाच आहे. जगभरात बाबासाहेबांविषयी असलेला आदर अधोरेखित होतो. त्यांनी अशी आठवण सांगितली की बाहेर बाहेर देशातील एक दाम्पत्य मुंबईमध्ये आलं आणि मला भेटलं आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर पी एच डी संशोधन करायचं आहे. तर आज सगळ्यात मोठी अडचण जर कोणती असेल तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात लाखो पुस्तकं निर्माण झालेली आहेत, परंतु सगळं एक साहित्य जे आहे बाबासाहेबाचं ते एक एकत्रित करणं हे आवश्यक आहे. एका ठिकाणी सगळं साहित्य उपलब्ध व्हावं यासाठी प्रयत्न करायला हवा, अशा प्रकारची भूमिका डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी यावेळी बोलताना मांडली. त्याचबरोबर त्यांनी एक एक उदाहरणही दिले की त्यांनी अलीकडेच मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूची भेट घेतली आणि त्यांच्यापुढे हा प्रस्ताव मांडला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदर्भातले सर्व साहित्य एकत्रित करावं, परंतु त्यांनी त्या त्यांचा प्रस्तावाला संमती दिली नाही. अर्थातच आपल्याला माहिती आहे की मुंबई विद्यापीठात होणाऱ्या कुलपतीची जी निवड आहे ती माणसं कोणत्या विचारधारेची आहेत ती आपल्याला संमती देणार नाहीत, ही गोष्ट आपल्याला माहितीच आहे असंही ते म्हणाले. त्यांनी लेखक डॉक्टर मिलिंद रणवीर यांचंसुद्धा कौतुक केलं आणि बाबासाहेब संदर्भात बाबासाहेबांना आजपर्यंत लावलेली विशेषणं शंभरच्या पुढे आहेत, ती सगळे विशेषणं शोधून काढून डॉक्टर मिलिंद रणवीर यांनी एक मोठं काम केलं. अशा प्रकारचं कौतुक त्यांनी यावेळेस बोलताना केलं.
प्रकाशन सोहळ्याला माजी जिल्हाधिकारी वसंतराव गवई, उल्हासनगरचे प्रख्यात बालरोगतज्ञ doctor Chandrakant Salve, Shamrao Sonawane, doctor Gite, Mahesh Mohekar, I M More, doctor Pradhan, Subhash Kamble, Kishor Salve, Milind Moon, doctor प्राध्यापक अरुण अहिराव, कवयित्री लता गवई, कवी राजू रणवीर, तहसीलदार भीमराव गवई, परिवर्तनिक लोकचळवळीच्या महासचिव मालती गवई, गायिका वैशाली पगारे, याबरोबरच साहित्यिक क्षेत्रातील मान्यवर, इन्शुरन्सच्या क्षेत्रातील निवृत्त अधिकारी व इतर प्रतिष्ठित व्यक्ती, उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रोहित साळवे आदी मान्यवर या प्रकाशन सोहळ्यासाठी प्रामुख्याने उपस्थित होते. लेखक डॉक्टर मिलिंद रणवीर यांच्या नातीने एक छोटेखानी भाषण केलं इंग्रजीमधून आणि सगळ्यांची मनं जिंकली. प्रकाशन सोहळ्याचा समारोप करताना डॉक्टर मिलिंद रणवीर यांच्या सुनबाई डॉक्टर स्मिता रणवीर यांनी सर्व आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे आभार मानले आणि कार्यक्रमाची सांगता झाली. रणवीर परिवाराच्या वतीने सत्क प्रकाशन सोहळ्यानंतर पाहुण्यांसाठी खास भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. आता आपण बघूया की या पुस्तकाचे लेखक डॉक्टर मिलिंद रणवीर हे नेमके आहेत तरी कोण? चळवळीत दोन महत्त्वपूर्ण पुस्तकाची भर घालणारे, या दोन पुस्तकाला जन्म देणारे लेखक डॉक्टर मिलिंद रणवीर नेमके आहेत तरी कोण, यांच्याविषयी थोडं जाणून घेऊया. डॉक्टर मिलिंद रणवीर यांचा जन्म मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील पोत्रा या गावी झाला. त्यांचा शैक्षणिक अर्हता B V S C and A H, Bachelor of Veterinary Science and Animal Husbandry, Parbhani येथे त्यांचं शिक्षण झालेलं आहे. सेवानिवृत्तीनंतरही त्यांनी M A Honours Ambedkar Studies Mumbai विद्यापीठ केलेलं आहे. त्याचबरोबर P L B S Pali language आणि बुद्धिस्ट स्टडीज मुंबई विद्यापीठ त्यांनी केलेलं आहे. म्हणजे सेवेत असतानाही ते सक्रिय होते आणि सेवे सेवानिवृत्तीनंतरसुद्धा ते सक्रियता आपल्याला असं दिसून येतं. त्यांच्या विविध अंगीकार्याबद्दल त्यांचा सन्मानही याआधी झालेला आहे. त्यांना काही महत्त्वपूर्ण पुरस्कारही प्राप्त आहेत. त्यामध्ये औरंगाबाद रत्न पुरस्कार दोन हजार तीन त्यांना मिळालेला आहे. सम्राटचा पुरस्कार मिळालेला आहे दोन हजार सोळाला मुंबई या ठिकाणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार प्रभावी ठेवल्याबद्दल पीपल एज्युकेशन सोसायटीच्या औरंगाबादतर्फे त्यांना दोन हजार अठरामध्ये पुरस्कार देऊन त्यांना त्यांचा सन्मान करण्यात आला. झेप साहित्य पुरस्कार दोन हजार ते बावीस औरंगाबाद हा त्यांना प्राप्त आहे. त्याचबरोबर परिवर्तन लोकचळवळीचा रमाई जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीसला त्यांना उल्हासनगर या ठिकाणी मिळालेला आहे. आपत्कालीन स्थितीत आर्थिक मदत, ग्लोबल वॉर्मिंगवरती काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या कुवतीप्रमाणे, क्षमतेप्रमाणे त्यांनी सामाजिक संविधानासाठी सातत्याने मोठं योगदान दिलं आहे. ते या सो सोसायटीचे महासचिव म्हणूनही कार्यरत आहेत. ठाणे जिल्ह्याच्या संविधान जागरण व संवर्धन समितीच्या कार्यकारिणीचे ते सदस्य म्हणून कार्यरत आहेत. परिवर्तन लोकचळवळ उल्हासनगरमध्ये बहुमता बहुजनातील लोक सामील आहेत, त्याचे सुद्धा ते महाराष्ट्राच्या राज्यकारिणीमध्ये आहेत. त्याचबरोबर त्यांनी परिवर्तन लोकचळवळीच्या मुखपत्रामध्ये परिवर्तनवादी भारतमध्ये विविध अंगी लेखन केलेलं आहे. गेली दोन तीन वर्षे ते सातत्याने या मा मासिकात लिहित आहेत. त्याचबरोबर त्यांनी विविध अंगाने विविध मासिकामध्ये नियतकालिकामध्ये सुद्धा त्यांचा स प्रबोधनात्मक लेख लिखाण चालू आहे. त्याचबरोबर सामाजिक व संविधान संवर्धन सोसायटी ठाणे जिल्ह्याच्या कार्यकारिणीमध्ये ते उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.
त्यांना उत्कृष्ट ग्रामीण वाचनालय म्हणून त्यांचा सन्मान झालेला आहे, त्यांना पारितोषिक पारितोषिक मिळालेलं आहे. औरंगाबादच्या नंदनवन कॉलनीमध्ये छोट्या मोठ्या आठ वसाहती मिळून त्यांनी एक साधना केंद्र व संस्कार मंडळाची स्थापना केलेली आहे. त्याचे संस्थापक अध्यक्ष लेखक डॉक्टर मिलिंद रणवीर हे आहेत. या सोसायटीची धर्मादाय आयुक्ताकडे नोंदणी केली असून या सोसायटीमार्फत ध्यान साधना करून मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी हॉल बांधून घेण्यासाठी त्यांचा सातत्याने पाठपुरावा चालू आहे. इथेच नंदनवन कॉलनीमध्ये दोन हजार आठ साली डॉक्टर बाबासाहेब जयंती उत्सव समितीचे ते अध्यक्ष होते. तेरा एप्रिल दोन हजार आठला च्या मध्यरात्री महापालिकेच्या जागेवर वीस टक्के बाय पंचवीस टक्के पंचवीस सात मोठे दगड, मोठी खडी, रेती, विटा, सिमेंट उपयोग करून तिथे ओटा त्यांनी रातोरात बांधलेला आहे. चौदा एप्रिल दोन हजार आठमध्ये ओल्या ओट्यावरती प्लास्टिकच्या ताडपत्र्या टाकून त्यावरती सतरंजा टाकून एका बाजूला निळा ध्वज व दुसऱ्या बाजूला पंचशील ध्वज वापरून उभारून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कार्यक्रम केलेला आहे. आज त्या ठिकाणी सभोवतालच्या जागेवर सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. समाजाने बुद्ध विहार, जॉगिंग जॉगिंग ट्रॅक व सभोवताली झाडे लावून प्रदूषण कमी करण्याचं मोठं कार्य तिथे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचबरोबर उदितराज यांच्या मागासवर्गीय कर्मचारी महापरिसंघाचा मराठवाडा विभागीय विभागाचा सचिव म्हणून त्यांनी दोन हजार सातमध्ये कार्य केलेलं आहे. तसंच लेखकांनी नोव्हेंबर दोन हजार दहामध्ये नॅशनल इन्शुरन्स मंडळ कार्यालय कल्याण येथे त्यांची बदली झाली, तेव्हा अखिल भारतीय जनता general insurance S C S T कर्मचारी वेलफेअर असोसिएशनच्या उपमहासचिवपदी त्यांची निवड झाली. जुलै दोन हजार सोळामध्ये कल्याणमधून सेवानिवृत्त झाले आणि सेवानिवृत्तीनंतर समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून ते कार्यरत आहेत. त्याद्वारे त्यांनी अखिल भारतीय स्तरावरती कार्यक्षेत्र कार्यक्षेत्र आहे. त्यासाठी आम्ही त्यांनी संबोधित सेवानिवृत्त सोशल वेलफेअर आणि कल्चरल सोसायटी मुंबईची त्यांनी स्थापना केली आहे. त्यांच्या माध्यमातून बरेच सामाजिक, आर्थिक बेरोजगारी दूर करण्यासाठी त्यांचे सातत्याने प्र प्रयास चालू आहेत. त्याचबरोबर लेखक डॉक्टर मिलिंद रणवीर हे वाशिमचे आमदार एकेकाळी राहिलेले ॲडव्होकेट रामभाऊ साळवे यांचे धाकटे जावाई आहेत आणि डॉक्टर मिलिंद रणवीर हे विविध संस्था संघटनांना जोडले गेले असून त्यांचं काम हे सातत्याने पुढे चालू आहे. हे सर्व करत असतानाच त्यांनी शासनाचे विविध पदं भो उपभोगली असतात. आपण समाजात देणं लागतो ही भावना कायम ठेवली आणि सर्व समाजकार्य करत असताना त्यांनी आपल्या परिवाराकडे कायम लक्ष दिलं. त्यांचे दोनही मुले आणि त्यांच्या सुना प्रख्यात डॉक्टर आहेत आणि त्यांनी ठाण्यासारख्या शहरामध्ये स्वतःचं एक मोठं प्रख्यात असं रुग्णालय उभारलेलं आहे. अशा प्रकारचा हा प्रवास र रणवीर कुटुंबाचा आहे. आपल्या आंबेडकरी समाजाला, परिवर्तनवादी समाजाला, बहुजन समाजाला त्यांचा अभिमान वाटावा असं त्यांचं कार्य आहे. चला तर मग आपण सर्व मिळून डॉक्टर मिलिंद रणवीर यांचं अभिनंदन करूया. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह.